Audio Jungle. Audio Jungle.
तुम्ही या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आला
नाही, केकत निंभोऱ्याला काल रा- संध्याकाळी जी काही घटना घडली, एक सहा वर्ष मुलीला अ, तिच्यावर खूप अत्याचार केले गेले आणि तिला परत अ, तिच्यावर म्हणजे मा मारून टाकण्यात आलं आणि तिला काल रात्री ह्या ठिकाणी आणलं आहे. अतिशय वाईट परिस्थिती त्या मुलीची आहे आणि तो नराधम सगळ्या गोष्टी करून पळून गेलेला आहे. Police स्टेशनला त्याची कंप्लेंट पण दाखल आहे, Police त्याचा शोधही करतायत. त्या मुलीचं आत्ता पी एम करून सगळे रिपोर्ट्स घेणं ही सगळी ती प्रोसेस आता त्या ठिकाणी सुरू आहे. हे मला आत्ता कळल्याबरोबर मी इकडे आले की ते म्हणजे घटना घडली तिकडे जायचं की इकडं, मला कळलं की सिव्हिलला आणलं म्हणून मी सिव्हिलला या ठिकाणी भेटायला आले. ते माझ्यासोबत डॉक्टर वगैरे सगळी टीम आहे या ठिकाणी आहे. रात्रभरापासून हे सगळी टीम त्या सगळ्या विषयामध्ये लक्ष घालून आहे. तर म्हणजे अतिशय वाईट आणि दुर्दैवी घटना आहे. ज्या स्त्रीकडे आपण आईच्या दृष्टिकोनातून बघतो, देवीच्या भूमिकेत बघतो, तिच्याकडे एका छोट्याशा जीवाकडे अशा पद्धतीने बघण्याची इच्छा जर अशी कुठे तरी नराधमांना होत असेल तर यांना अशा पद्धतीने शिक्षा झाली पाहिजे की असं परत कुठे कोणाची करण्याची हिंमत नको व्हायला. तर म्हणजे आपण खूप अवेअरनेस या ठिकाणी आणतो आहोत. बॅड टच गुड टच आम्ही लहानपणापासून मुलांना हा संस्कार आता द्यावा लागतोय. पूर्वी ह्या गोष्टी कराव्या लागत नव्हतं, पण आता ते करावं लागतंय की परस्त्री माते समान हा विषय परत आता एकदा नव्याने लोकांपुढे सांगावा लागतोय. हे खरोखर अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आहे. सहा वर्षाच्या लेकराचं काय मन म्हटलं असेल ती घटना होताना त्याचा विचारसुद्धा मला एक आई म्हणून करवत नाही आहे. अशा घटनांना कुठेतरी मला वाटतं आळा घालणं आणि त्याच्यासाठी आम्ही मागे पण या संदर्भात मी वाटतं आमदार असतानाही कायदे कडक कसे करतायत त्याच्यासाठी आपण खूप पद्धतीने या गोष्टी लक्ष घालतो, पण अजूनही लोकांची भावना ह्या दृष्टिकोनातून बदलत नाही याचं दुःख आहे. त्यासाठी यासाठी कुठेतरी कडक निर्बंध असले पाहिजे असं आज मलाही वाटतंय. सहा वर्षाच्या लेकराला काही समजत नाही, ते भावनाही नसतात त्या मनामध्ये, पण कशा पद्धतीने लोक करतात हे खरंच चिंताजनक विषय आहे.
ताई, आपण एक महिला खासदार आहात, अ, आपण संसदेत गेला आहात, अशा सातत्यानं घटना घडत आहेत सध्या, कशा पद्धतीनं पुढची भूमिका सरकारमधून आपण मांडणार आहात?
मला वाटतं आत्ता एज्युकेशन लहानपणापासून देण्याची गरज आलेली आहे. खरं म्हणजे आत्ता काय झालं की काळच बदलला आहे. पूर्वीच्या काही एकत्र कुटुंबामध्ये आई वडील, आत्या, मामा, मावशा, काका सगळे राहायच्या, तर अशा गोष्टी कुठेतरी लक्षात आलं की त्याचं बंधन घातले जाते. पण आता काय झालं, आई वडील नोकरी करतात, व्यवसाय करतात, बाहेर पडतात, मुलं आपल्या पाठीमागं काय करतात हे त्यांनाही समजत नाही. आणि ज्या वयात जे नको बघायला त्या वयात त्या गोष्टी ते बघतात आणि मला वाटतं ह्या गोष्टीच्या पद्धतीने त्या सगळ्या गोष्टी घडतायत. आता सदोतीस वर्षाच्या माणसाने अशी घटना करावी म्हणजे एक नाही तीन बायका केल्या, तिघं बायका पळून गेल्या, याचा अर्थ तो माणूसच विकृत पद्धतीचा. तर ही विकृती जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत मला वाटतं बदल होईल असं वाटत नाही. आणि ही विकृती जाण्यासाठी कुठेतरी मला वाटतं लहानपणापासूनच एक शैक्षणिक वातावरण त्या ठिकाणी मला वाटतं निर्माण करावं लागेल. आणि मला वाटतं ह्या दृष्टिकोनातून एक महिला खासदार म्हणून मला वाटतं आम्ही ह्या दृष्टिकोनातून नक्कीच या ठिकाणी विचार करू.
जिल्हा रुग्णालयाची पाहणी केली तुम्ही, काय नाही?
आज हो डायलिसिस सेंटरला मी या ठिकाणी भेट केली. म्हणजे आज रुग्णालयाचं कुठं रूप बदलताना मला या ठिकाणी दिसतंय की गरिबांना डायलिसिस करायचं पाच सहा हजार रुपये आणायचे कुठून. आज या ठिकाणी बारा अ, त्या ठिकाणी आहेत आणि परत त्यांनी महिलांसाठी आणि वाटतं एच I व्हीसाठी पण एक वेगळं त्या ठिकाणी ते सुरू केलेलं आहे. या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर कुठेतरी रूप बदलत आहे आणि वाटतं स्वतः अ, गिरीश भाऊंचाच तो आवडीचा विषय असल्यामुळे भाऊ पण त्या गोष्टींनी सगळ्या लक्ष घालतायत, पालकमंत्री आहेत, सगळेच या गोष्टींना लक्ष घालतायत आणि एक बदलतंय चित्र कुठे. आणि गरिबांना इथं ह्या पद्धतीने जे काही अ, सेवा सु-, सुविधा उपलब्ध होत आहेत ते आमच्या जळगावकरांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. मला वाटतं मेडिकल हब झाल्यानंतर अजून याचं रूप आणखी वेगळ्या पद्धतीने आपल्या समोर येईल. मला वाटतं डीन आणि त्यांची सगळी टीम या ठिकाणी खूप चांगलं काम करते. पाहणी केल्यानंतर बऱ्याच गोष्टी या ठिकाणी लक्षात आल्या, त्याच्याशी चर्चा पण त्या माध्यमातून केली.